5 जानेवारी 2024 नेहमीप्रमाणे दिवस उजाडला. अजितदादा पहाटे पहाटे उठून 6:30च्या ठोक्याला आपल्या सवयीप्रमाणे pune दौऱ्यासाठी बाहेर पडले. बरं, दौरा अजितदादांचा झाला, पण वादात भाजपचा आमदार अडकला. म्हणजे कसं आहे ना, एक कार्यक्रम, तीन घटना, दोन हाणामारीच्या, अनेक धमकीचे. आता हे सगळं घडलंय आपल्या पुण्यात आणि तेही एका आमदाराकडून. बरं, सत्ताधारी पक्षाचा आमदार तो, म्हणजे राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्याचं आव्हान असलेल्या आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्याच पक्षातील आमदारानं तीन प्रताप एकाच दिवसात केलेत. आणि हे आमदार महोदय म्हणजे sunil kamble. याच कांबळेंनी आज सकाळी अजित पवारांच्या हस्ते एक कार्यक्रम होता, तो म्हणजे ससून रुग्णालयातल्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाचा. या कार्यक्रमात आधी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली, मग ऑन ड्युटी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला कानशिलात लगावली आणि तिसरा धमकीचा प्रकार जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांना हक्कभंग आणण्याची दिलेली धमकी. आता कार्यक्रमाच्या कोनशिलेवर नाव नाही म्हणून संतापलेल्या आमदार सुनील कांबळेंनी आधी राष्ट्रवादीच्या पदाधिकारी जितेंद्र सातव यांना मारहाण केली. तसा सातव यांचा आरोप आहे.
काय, ज्या प्रोटोकॉलप्रमाणे शासकीय यंत्रणेचा कारभार आहे तो त्या पद्धतीने काम चालू होतं त्यांचं. मी आपला एक पदाधिकारी म्हणून, एक रुग्णसेवक म्हणून मी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. या सहभागामध्ये मी वारंवार सगळ्या गोष्टीमध्ये समोर होतो, करत होतो. त्यांचा कुठे इगो हार्ट झाला याची काहीच कल्पना नाही मला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बोलून दाखवून मारहाण केली, याचा अर्थ ते कुठेतरी दुखवले गेले असावेत या दृष्टिकोनातून त्यांचे वक्तव्य होतं किंवा बोलणं होतं किंवा मारणं होतं. असं माझ्याबरोबर नाही, त्यांनी आदर ज्या यंत्रणेला आपण एका मोठ्या विशिष्ट पदावरती बघतो, जसे पोलीस यंत्रणा आहे, त्या पोलिसांवरती पण मारहाण करणं हे कितपत योग्य आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे दादा.
त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना खडसावलं आणि या तीनही घटना पुण्यातल्या ससूनमध्ये घडल्या आणि त्या कॅमेऱ्यात कैदही झाल्या. आता हे धमकी देणारे आमदार sunil kamble हे याआधी सुद्धा अशाच काहीशा घटनांमुळे वादात राहिलेत. आता आमदार sunil kamble हे नेमके कोण आहेत, तर ते भारतीय जनता पक्षाचे pune कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. अनुसूचित जातींसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. आमदार पदाची ही त्यांची पहिलीच टर्म आहे. याआधी त्यांचे भाऊ दिलीप कांबळे हे याच मतदारसंघातून भाजपचे आमदार होते. दिलीप कांबळे हे राज्याचे माजी राज्यमंत्री सुद्धा आहेत. sunil kamble हे pune महापालिकेत अनेक वर्ष भाजपकडून नगरसेवक राहिलेत. pune महापालिकेच्या स्थायी समितीचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलंय. pune महापालिकेतल्याच एका महिला अधिकाऱ्याला दमदाटी करत शिवीगाळ केल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे आणि महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप सुद्धा त्यांची व्हायरल झाली होती. आता याविषयी आमदार सुनील कांबळेंनी मात्र आपण कुणालाही मारहाण व कानाखाली मारली नाही असं स्पष्टीकरण दिलंय.
लावतो तो वेगळा प्रकार असतो. कानशिलात लावलेला मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे मी ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो.
तर एकीकडे आमदार sunil kamble त्यांच्यावरील आरोप फेटाळत असले तरी खाकी वर्दीवर हात उगारणाऱ्या सुनील कांबळेंवरून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी भाजपला खडेबोल सुनावण्याची संधी सोडलेली नाहीये आणि यावेळी त्यांनी कांबळेंचा पूर्ण इतिहासच काढलाय आणि भाजपला चांगलंच धुतलंय.
भाजपचे आमदार सुनील कांबळे हे सातत्याने आपल्या वादग्रस्त वक्तव्यांच्यासाठी, अर्वाच्य भाषेसाठी आणि दादागिरीसाठी कुप्रसिद्ध आहेत. 2 वर्षापूर्वी आमदार सुनील कांबळे यांनी pune महापालिकेच्या एका महिला कार्यकारी अभियंत्यांशी अत्यंत अभद्र आणि अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. 1 वर्षापूर्वी याच आमदार सुनील कांबळेंनी पुण्यातल्या आनंदनगर झोपडपट्टीतील सगळ्या रहिवाशांना बिल्डरशी संगनमत करून बिल्डरचा फायदा करून द्यायचा म्हणून चक्क दमदाटी केल्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. आणि त्याच आमदार सुनील कांबळेंचा आजचा हा चक्क सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दादागिरीचा हा व्हिडिओ, याचा अर्थ असा आहे की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती, त्यांच्यावर कारवाई झाली असती, किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते, तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती. मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही. उलट भाजपचे आमदार असतील तर त्यांनी खुशाल अधिकाऱ्यांना मारहाण करावी, हातपाय तोडावेत, पत्रकारांना जीवे मारण्याच्या धमक्या द्याव्यात, महिला अधिकाऱ्यांशी अभद्र भाषा वापरावी आणि त्यांच्या जवळचे काही चाटुकारी करणारे अधिकारी असतील तर अशा अधिकाऱ्यांच्या मुलांनी दुसऱ्यांच्या लेकीबाळींना वाहनाखाली चिरडावे आणि त्यांना गृह खाते मात्र काहीही करणार नाही. ही सध्याची भाजप शासित या सरकारची तरा आहे.
आता sunil kamble त्यांच्यावरील आरोप फेटाळत असले तरी कॅमेऱ्यात कैद झालेलं चित्र बरंच काही बोलून जातंय. राष्ट्रवादीचे पदाधिकारी जितेंद्र सातव यांनी फडणवीसांकडे कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे आता खाकी वर्दीवर हात उगारणाऱ्या सुनील कांबळेंवर राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis कारवाई करणार का? आपली मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.